महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक तीन नागपूर यांच्या माध्यमातून क्रीडा आणि युवक सेवा निधी सन दोन हजार सोळा सतरा अंतर्गत भिवापूर येथे क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या कामासाठी प्रास्ताविक किंमत कोटीत होती. भव्य भूषण भरीत भूमिपूजन सोहळा चोवीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी पार पडला. त्यावेळी पालकमंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमारजी बडोले, राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, खासदार कृपालजी तुमाने, आमदार सुधीरजी पारवे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. परंतु आज पाच वर्षानंतर या संकुलाची स्थिती अतिशय दयनीय झाली आहे. मैदानावर सर्वत्र झुडपे उगवली असून क्रीडा संकुलाच्या बांधकामाचा ठोस मागमूस दिसत नाही. इंटिमेट बोर्डही ठिकाणावरून गायब झालाय. खेळाडूंनी तीनशे पन्नास मीटरचा धावपट्टी ट्रॅक स्वतःच्या कष्टाने तयार केला असला तरी त्याचंही जतन होत नाही. स्थानिक क्रीडाप्रेमी आणि नागरिकांचा आरोप आहे की क्रीडा विभागाकडून संकुलाच्या देखभालीकडे गंभीर दुर्लक्ष होत आहे. कोट्यवधींचा निधी जाहीर झाल्यानंतरही प्रत्यक्षात खेळाडूंना कोणतीही सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. त्यामुळे उभारण्यात आलेले क्रीडा संकुल भिजत घोंगडे ठरत असल्याचे चित्र दिसतंय. खेळाडू आणि युवकांनी शासन तसेच क्रीडा विभागाकडे तातडीने लक्ष घालून क्रीडा संकुलाचा विकास करण्याची मागणी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.